ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दिनांक सव्वीस जून दोन हजार तेवीस रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास पेठरोड सप्तरंग स्टॉपजवळ ट्रकचा भीषण अपघात झाला असून ट्रक ड्रायव्हरला अंदाज न आल्याने ट्रक ड्रायव्हरने ट्रक रस्त्यामधील असलेल्या डिव्हायडरवर ट्रक चढवल्याने कंस्ट्रक्शन पावडर मालने भरलेला ट्रक डिव्हायडरवर चढल्याने ट्रक पलटी झाला असून ट्रकचा भीषण अपघात झाला. ट्रकमधील दोघे जखमी झाले असून कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. स्थानिक नागरिकांना विचारले असता रस्त्यामधील असलेले स्ट्रीट लाईट हे तीन चार दिवसापासून बंद असून नागरिकांनी वारंवार ऑनलाईन तक्रार करून कोणत्याही प्रकारची nashik महानगरपालिका दखल घेत नसल्याचे दिसून येत आहे. तसेच आर टी ओ ऑफिस चौकामध्ये वाहनांची दळणवळण ही मोठ्या संख्येने होत असून पेठ रोड गुजरात हायवे असल्या कारणाने अनेक अवजड वाहने या रस्त्याने वाहतूक करत असतात. त्यामुळे स्थानिक नागरिकांची आर टी ओ ऑफिस चौकामध्ये स्पीड ब्रेकरची गरज असल्याचे दिसून येत आहे. नागरिकांच्या सांगण्यावरून अनेक पिकअप ट्रक या रस्त्यावरून भरधाव वेगात जात असल्याचे नागरिकांनी सांगितले. असे अनेक अपघात या रस्त्याला दिवसेंदिवस वाढत असून स्थानिक नागरिकांकडून रस्त्यावरील अपघात व वाहतूक करणाऱ्या गाड्यांचा स्पीड कमी होऊन अपघात न होण्यासाठी आर टी ओ ऑफिस चौकात स्पीड ब्रेकरची मागणी केली जात आहे. रणजित झापर्डेसह प्रतीक्षा वसावे, Star Lokshakti News, nashik.
बोला.